गुड मॉर्निंग मित्रांनो. आज मम्मी पप्पा आणि आता येणार आहेत. आजचं वातावरण बघा काय मस्त वाटतंय. ढग बघा कसे झाले, एकदम मस्त, एकदम संपूर्ण वातावरण एकदम मनमोहक झालेलं आहे. आज तेवढा पाऊस नाही आहे, त्यामुळे मस्त वाटतंय. तर मंडळी आता आपण चाललोय देवगडला. देवगड बाजारात चाललोय आपण. आपल्याला हार फुल वगैरे उद्या देवाचं सामान काही ना काही थोडंफार आणायचं आहे, बाजार वगैरे आणायचं आहे, तर त्यासाठी देवगडला चाललोय आता. आणि थोडंफार काय प्रसाद लाडू वगैरे गोड पदार्थ काहीतरी आणायचे आहेत, तर जातो आता, दाखवतो तुम्हाला. चला. हा मंडळी कुणकेश्वर रोड आणि हा समुद्र बघू शकता, अथांग समुद्र समोर आहे. आजचं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे गावी, पाऊस नाही. हा बघा, हा मीठ मुंबरी गाव आहे. त्या समोर तुम्हाला जे दिसतंय त्या देवगडच्या पवनचक्की असा व्ह्यू करतो वर. आणि हा समुद्र मस्त निळाशार समुद्र आहे, त्याच्यात लाटांचा आवाज आणि वारा. हा मित्रांनो, हा आहे तारामुंबरीचा पूल. या पूलमुळे बरीच गावं देवगडला लवकर कनेक्ट झाली आणि येण्या जाण्याला खूप सोपा पर्याय मिळाला. समुद्र किनारा बघा काय मस्त वाटतोय तारामुंबरी गाव. आणि गावचा समुद्र किनारा एक अत्यंत निळाशार आहे, एकदम स्वच्छ आणि सुंदर असं पाणी, त्यात झाडी, मंदिर, देवळं. त्यामुळे आम्हाला सुद्धा. तर आता आपण पूजेसाठी लागणारे हार, फूल व सुवासिनीसाठी लागणाऱ्या वेण्या घेण्यासाठी आलेलो आहोत. हा ह्यो हार कसो? ह्यो पन्नास ना? ह्याचे दोन देवा.
तर मंडळी, आता आपलं सामान सगळं घेऊन झालेलं आहे. हा आहे आपला देवगड डेपो, देवगड बस स्थानक. ह्या इकडे खाली बाजार आहे. आता आपण हार कुठे सगळं सामान, हार, पिशव्या, हार, फूल, लाडू वगैरे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता जाऊया घरी. घरी जाऊन परत वाडीत आमंत्रण द्यायचंय. चला बाय. आता आपण चाललोय घरी. आपल्या सोबत आहे आपला भाव त्या. सामान झालंय घेऊन सर्व, हार फुल वगैरे. उद्याचा उद्या म्हाळ असल्यामुळे सर्व सामान घेतलेलं आहे उद्याचं. आता बाकी सामान काकीने वगैरे आणलेलं आहे. मम्मी पप्पा काय अजून आलेले नाहीत, गाडी लेट झाली आहे. काल एक वाजता येणारी गाडी सकाळी साडेतीन वाजता आली आहे, त्यामुळे त्यांना पुढे लेट झालं. तर अजून ते अजून कणकवलीला पोचले नाहीत. तर त्यांना मला वाटतं घरी येईपर्यंत एक तीन वाजू शकतात. तीन तीन साडेतीन त्यांना घरी पोचेपर्यंत वाजू. गावचं वातावरण बघा ना किती मस्त वाटतं. खाली हिरवागार निसर्ग आणि वरती निळाशार आकाश. जातो आता घरी. वातावरण बघा काय मस्त आहे. गावाला खरंच खूप शांत आणि प्रसन्न वाटतं. वाऱ्याचा आवाज बघा केवढा आहे, वारा बघा. इकडे ह्या साईडला हा खालती रोड गेला, तिथे खवळे महागणपती असतो एकवीस दिवसांचा. आता दोन दिवसापूर्वीच विसर्जन झालंय. जवळजवळ तीनशे पंचवीस वर्षापासूनचा गणपती येतो, म्हणजे दरवर्षी एकवीस दिवस तीन रूपात दिसणारा गणपती देवगड तालुक्याचा, ज्याच्यात ज्याची लिमका बुक का एक आहे त्याच्यामध्ये त्याची नोंद झालेली आहे लिमका बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये. गावाला अशी गुरं मध्ये मध्ये येत असतात, त्यामुळे गाडी अगदी सांभाळून चालवायला लागते. हो, काय मस्त व्ह्यू आहे का वा, एकदम म्हणजे खतरनाक एकदम. पण आतमध्ये तिकडे मासेमारी चालू आहे आता, तर आपण वगैरे मासेमारी चालू करू. वातावरण बघा देवगड मधलं. खरंच कोकण हा आपला एक स्वर्ग आहे, स्वर्ग. प्रत्येकाने जर इथे येऊन व्यवसाय करण्याची संध्या, व्यवसायाच्या संधी खूप आहेत, पण गुजराती, मारवाडी वगैरे बाहेरचे जे आहेत तेच येऊन इथे धंदे करतायत आणि आपले लोक मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन दुसऱ्यांची मजुरी करतायत. इथे येऊन सुद्धा जर डेअरिंग केली, हिंमत केली तर धंदा करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत आणि खूप स्कोप सुद्धा आहे, पर्याय सुद्धा आहेत खूप.
हो का, ही खाडी आहे, तारामुंबरीची खाडी. तर मंडळी आलोय आपण आता घरी. सगळी घरी धावपळ चालू आहे, काम वगैरे चालू आहे, साफसफाई वगैरे. मला सर्दी झाली आहे, एक झोप नाही झाल्यामुळे आणि सगळं हे झाल्यामुळे सर्दी झाली आणि डोळ्यातून एकदम पाणी येते. बघूया आता, अजून मम्मी आणि आलेले, फोन करतोय, फोन लागत नाही. कुठं पोचले तर रत्नागिरीच्या पुढे आले आहेत. एक दीड वाजतील त्यांना यायला, कणकवली म्हणजे घरी यायला चार वाजतील जेमतेम. चला तर मंडळी, मी आता जातोय आमच्या वाडीच्या पलीकडची वाडी, म्हणजे आमच्यातलीच आहे, पण एक व्हाळ आहे, ती व्हाळ क्रॉस करून घाटी चढून जावं लागतं. त्या वाघबीळवाडीत जातोय आमंत्रण सांगायला आणि काही केळीची पानं वगैरे तिथून पण आणायची आहेत, तर त्यासाठी जातोय. हे आता तुम्ही माझ्या मागं बघताय, ह्या वाटेनेच आम्ही आणि ह्या घाटीनेच आम्ही खाली गणपती विसर्जनाला येत असतो. ही इकडून आमच्या इकडून उतरताना अशी आहे आणि परत त्यांच्या तिकडे जायला ती व्हाळ क्रॉस करून, पूल क्रॉस करून पलीकडे जावं लागतं. तिथे आमचे गणपती वगैरे विसर्जन सर्व तिथंच होतं. म्हणजे आमच्या दोन वाड्यांना जोडणारा तो एक पूल हा दुवा आहे मधला, आणि ती व्हाळ आहे. हे बघा व्हाळ किती स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. हे त्यावेळी घाटी बनवताना दगडात कोरलेला हत्तीचं प्रतिबिंब, कलाकृती हत्तीची. आणि हे इथं आम्ही हा गणपती बसवायचा चौतारा, इथे आम्ही सर्व गणपतींना विराजमान करून त्यांची पूज शेवटची पूजा अर्चना करून इथून त्यांना विसर्जन करतो आम्ही. हे बघा व्हाळ बघा, पाणी किती स्वच्छ पाणी आहे. हे बघा तिथे दिसतात, हे इथं सर्व शाडू मातीच्या मूर्त्या आमच्या विसर्जित झालेल्या ठेवलेल्या, त्या वितळल्या सर्व मूर्त्या विसर्जित झाल्या. मुंबईपेक्षा गावाला बघा मूर्त्या कशा एकदम पारंपरिक पद्धतीने आणि काही त्रास इजा त्या मूर्तीला न होता विसर्जित होतात, काही त्यांची विडंबना न होता. हा मधला पूल आहे, ह्या पुलाच्या तिकडून वर चढून गेलं की ती आमच्या इथली पलीकडची वाघबीळवाडी. आमच्या इकडची घाटी आता उतरलोय, आता त्यांच्या इकडे जाताना मला ही घाटी चढत जायला लागणार आहे आणि परत त्यांच्या इकडून येताना ही उतरायला लागणार आहे आणि परत ती तिकडची चढायला लागणार आहे. पण जाऊ दे, गाव आहे शेवटी, निसर्गाच्या वाटेतनं एक ट्रेकिंगसारखा फील येतो आणि जायला यायला जरा बरं वाटतं, मजा येते, आपली लोकं भेटतात, त्यांच्याशी गप्पा मारायला, गजाली मारायला मजा येते. अवस्था तशी बेकार झाली आहे घाटीची, माती आणि पावसामुळे सर्व माती निसटून दगडं सगळी निघाली आहेत.
हे बघा, हे पूर्ण आंब्याच्या दोन्ही साईडनी पूर्ण आंब्याच्या आंब्या कलमाच्या बागा आहेत, हापूस कलमाच्या. आमच्या या देवगड पट्ट्यात व्यवसाय म्हटला सर्वात मोठा तर हापूस आंबा आणि काही जणांच्या चिऱ्यांच्या खणी आहेत. म्हणजे हे दोन व्यवसाय तसे बघितले तर मोठे आहेत. आणि या हापूस आंब्याच्याच जीवावर वर्षाचे बारा महिन्यांचं त्यांचे उत्पन्न त्यांना येतं. पण शेवटी ते सुद्धा निसर्गावर अवलंबून आहे. पाऊस, ऊन कितपत कसं येईल त्याच्यावर डिपेंड आहे. हे बघा, तिकडे त्या साईडला तिकडे आमची घरं आहेत आणि इकडे आता हे तिकडच्यांची घरं आहेत. तर मित्रांनो, आता आपण केळीची पानंही घेतलेली आहे. आमच्या इथे आहेत केळीची पानं, पण आमच्या इथे वारा खूप असल्यामुळे ते केळी केळीची पानं पूर्ण फाटत गेली, त्यामुळे इकडे यायला लागला. प्रत्येक जागी थोडे थोडे थोडी थोडी पानं घेतोय. तर आता आलेलो आता आलेलो जवळजवळ मी चार वाजता, आता जवळजवळ सहा वाजलेत, दोन तास माझे गेले. काम थोडंच होतं, पण गावी तुम्हाला माहितीच आहे, एखाद्याच्या घरी गेलो की गावी अजूनही आगरा म्हणजे आदरातिथ्याने प्रत्येकाचा पाहुणचार करतात किंवा चाय ही दिल्याशिवाय कोण पाठवत नाही. त्यामुळे प्रत्येकाकडे थोडी थोडी चाय घ्यायलाच लागते, त्यांना नाही नाही सुद्धा म्हणता येत नाही. त्यामुळे चाय घेतले चाय घेतली की मग गावच्या गजाली आल्या, मग इथं काय विषय झाले, तिथं काय विषय झाले, ह्याचं कसं काय, मग ते सगळे विषय येत राहतात. मग गडगा जरा आपण करूया, ह्याच्या त्याचे विषय निघायला लागले, मग थोड्याशा गप्पा गोष्टी, त्यामुळे उशीर झाला. तर आता आपण चाललो आहे. सूर्यास्त बघा, सूर्य मावळतोय कसा. आता जाऊया घरी, घरून पण सारखे फोन येत आहेत, किती वेळ झाला किती वेळ झाला, कारण की अंधार पडला तर परत घाटी क्रॉस करून जायची आहे. त्यामुळे आता निघालो आहे. घेतले थोडी पानं, बाकी च केळीची पानं ही जेवणकरांना वगैरे म्हणजे देवाला वाडी वगैरे दाखवायला केळीचीच पानं लागतात. बाकी जेवणासाठी चवळीची पानं भरपूर आहेत, ती चवळीची पानं कापून ठेवू आता घरी जाऊन. आता ही पानं एवढी भेटली आहेत, बघू आता ह्याच्यातनं कसं काय होतंय. पत्रावळ्या वगैरे आणल्या आहेत, पण पत्रावळ्यांवर जेवून परत त्यानंतर पत्रावळ्या फेकून दिल्या की त्यांचा कचराच होत होतो, मग त्या जाळायला पाहिजे किंवा नीट जळल्या नाही तर परत ते प्रदूषण. मग केळीच्या पानांनी एक होतं की केळीची पानं जरी आपण उचलून नंतर कुठे जरी साईडला टाकली तरी गुरं वगैरे येऊन ती खातात किंवा ती कुजून हे होऊन जातात, डिमॉलिश होऊन जातात. पण ह्यांचं तसं होत नाही पत्रावळ्यांचं वगैरे. त्यामुळे केळीची पानं ही उत्तम आणि केळीच्या पानावर जेवणंसुद्धा खूप चांगलं असतं पत्रावळीच्या केमिकलच्या ह्याच्यात आणि त्या ह्याच्यामध्ये हे करण्यापेक्षा.
तर चला आता आता काय करत राहत नाही, आता पहिला डायरेक्ट घरी जातो. घरी आलेच सगळे, आता जसं जमेल शूट करायला तसं थोडं थोडं शूट करेन. आणि आपला फर्स्टच ब्लॉग आहे, तेवढं आपल्याला बोलायला किंवा तेवढं काही दाखवता येत नाही आहे. थोडंसं अजूनही मनात कुठेतरी भीती थोडीशी आहे किंवा कसं आपण मॅनेज करू, पण सवय झाली एकदा म्हणजे आत्मविश्वास वाढला की करू शकतो आपण. चला, वाट बघा कशी आहे आणि वाहत्या पाण्याचा खळखळाट बघा, आवाज, ते बघा पाणी. आणि अंधारसुद्धा पडत चाललाय आता, झाडी असल्यामुळे आतमध्ये तेवढं सूर्यकिरण आता कमी यायला लागले. बघा आपलं गाव बघा, संध्याकाळचं किती सुंदर असं वाटतं, शांत, पाखरांचा आवाज, मस्त वाटतं वातावरण. गाव हे खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला त्याला तसं सुंदर ठेवता आलं पाहिजे. आता पोचत आलो आपण आपल्या घरी. पाखरं बघा, होश नका. पलीकडच्या वाडीतून येऊन आपण आता रात्री आपल्या आत्याकडे गेलेलो होतो दही ताक वगैरे आणण्यासाठी. गेला धर धर मोबाईल धर, असं असं धर, काय बघ जवळ घेतो बघ, गेला दिसतोय का बघ फक्त मोबाईलमध्ये. दिसला दिसला. जनावरं दिसतच असतात गावी येता जाताना. भाकर बंद कर. रात्री प्रवास करताना गाडीवरनं अशी बरीच जनावरं दिसतात, खूप अशी बरीच जनावरं अशी रात्रीची दिसतात. आणि ही जनावरं म्हटली तर ही डांबरावरती त्यांना डांबरा डांबरी रोडवरती त्यांना पटपट चालता येत नाही. आणि गाडी एखादी गाडी आली तर आता ते चिरडणार. आता माझ्या गाडीच्या खाली येणार होतं पण मी गाडी पटकन कट मारली. शेवटी त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे, तर जाऊ देत ते, आपण जाऊया आता. मला असे घोरपड वगैरे अनेक प्राणी दिसत असतात रात्रीचे. ते जात नाही रे, जात का नाही तिथं कधी. असे अनेक जनावरं आपल्याला येता जाता गावाला वाटेमध्ये दिसत असतात. तर कृपया सांभाळून सगळ्यांनी गाड्या चालवा, जेणेकरून त्यांना इजा होत नाही, त्यांनाही निसर्गात राहण्याचा अधिकार आहे. तर जाऊ द्या आता त्याला त्याच्या जागेवर आणि आपण जाऊया आता आपल्या घरी.
करा करा, किसा किसा. हा. आता आपल्याकडे घरी सर्व उद्याच्या जेवणाच्या वाटपाची वगैरे तयारी चालू होती. केळीची पानं वगैरे कापून ठेवली होती.